अत्यंत संस्मरणीय असा हा क्षण आहे वडगाव गुंधावासियांच्यासाठी, कारण हे महाशिबिर या ठिकाणी आयोजित जे केलेलं आहे.
बीड तालुक्यातील वडगावगुंदा येथे बीड जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शासनाच्या विविध योजनांची माहितीही देण्यात आली. याबरोबरच या ठिकाणी उभारण्यात आलेल्या स्टॉलद्वारे विविध विभागांच्या योजनांचा लाभही शेतकऱ्यांना व लाभार्थ्यांना देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश टी कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. याबरोबरच जिल्हाधिकारी एम डी सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनराज निला, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट अजय राख यांची प्रमुख उपस्थिती होती.
तरी जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
मराठी आते हैं मुझे, लेकिन मेरा मराठी सुन के आप लोग का आपका मराठी गायब हो जाएगा, इसलिए बेटर मैं हिंदी में बात करता हूँ. हार्डली एक दो मिनट का है. मेजोरिटी कलेक्टर साहब ने पूरा हमने डिटेल में बोला है. आज ये कार्यक्रम एकदम बड़े आयोजन है ये गांव में, लेकिन आप आप लोगों को लगेगा ये पुलिस का कुछ रिलेटेड नहीं है. शुरू में मुझे भी लगा था, अरे अरे बाकी शाखा है, मतलब पूरा कलेक्टर साहब के अंदर है, एस पी को क्यों बुलाया. लेकिन तब मैंने बाद में सोचा इसमें का एक भी स्कीम का बरोबर आयोजन नहीं हुआ, फिर पुलिस को फेस करना पड़ा. अरे उधर रास्ता नहीं, रास्ता रोको. अभी तो नया एक ट्रेंड चालू हुआ, बंद, कुछ भी हो बंद, रास्ता रोको. उस दिन उदाहरण में एक ऐसे रास्ता रोको कर रहा था लोग, ऐसे दस पंद्रह लोग, उसमें से अठारह उन्नीस साल का एक लड़का होंगे, उसको बुला के पूछा इधर आओ, रास्ता रोको क्यों कर रहा है? वो बोला मालूम है साहब, बुलाया मैं आया.
मी आपल्याला विचारतो की आपण मागच्या ग्रामसभा कधी घेतला? सहावीस जानेवारीला घेतला असेल, पण त्या ग्रामसभामध्ये तुम्ही कृषीच्या संबंधित, ग्रामविकास विभागाच्या संबंधित आणि महसूल विभागाच्या संबंधित जे तुमच्या प्रश्न आहे, म्हणजे वडगावचे जे प्रश्न होते ते तुम्ही या तीन लोकांना विचारले होते का? भरपूर विषय आहे. आपण गाव म्हणजे काय? आता महाराष्ट्र शासनाच्या प्राधान्य क्रमांक एकच्या काम आहे जलयुक्त शिवार अभियान. यामध्ये आपण काय फोकस करतो? यामध्ये आपण सांगतो की आपला गाव वॉटर बजेट, वॉटर न्यूट्रल झाली का, म्हणजे लोकांच्या पिण्यासाठी पाणी उपलब्ध आहे का, <clears throat> जनावरांसाठी पाणी उपलब्ध आहे का आणि तिकडच्या शेतीसाठी पाणी उपलब्ध आहे, या विषयांवर आपण चर्चा करतो. मी तुम्हाला सांगतो की ग्रामसभा ज्यावेळी घेतात प्रत्येक विषयाच्या अशाच पद्धतीने तुम्ही नियोजन करायला पाहिजे. काय आता हे श्रीधर साहेब जे बसलेले आहेत ते आहे चेन्नईचे आणि आम्ही आहे हैदराबादचे, जे आम्ही तेलुगू आणि ते तमिळचे आहे, पण आम्ही मराठी बोलतो, मराठी शिकलो. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्हाला हे सांगतात की तुम्ही आता मराठी बनवा बाबा, मराठी माणूस आम्ही बनलो, आम्ही बनलेलो आहोत. तर तुम्ही आमच्या वाट कशासाठी बघायचं बाबा? तुम्ही ते आम्ही इथे आहे, मॅडम सोलापूरचे आहे, बरोबर ना मॅडम? मॅडम सोलापूरचे आहे, त्यांच्या गावासाठी ते करतील. हा, माझं गाव हे आहे, मी तिथे आदर्श करण्यासाठी पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करतो. पण आपल्या गावासाठी कोण प्रयत्न करणार? अधिकारी करतील, शासनाची योजना तुम्हाला लाभ देतील, पण नियोजन, त्यांच्या अंमलबजावणी हे सर्व कोण करणार आहे? गावकरी कधी करणार? आणि महिला जिथे सरपंच आहे तिथे चांगलं काम झालेलं आहे मित्रांनो, मी सांगतो. त्यामुळे त्याचे मार्फत तुमच्या उपसरपंच, सर्व सदस्य एक चांगलं नियोजन करा. आणि आज दक्षिण भारतमध्ये काही राज्यांमध्ये असा नियोजन चालू आहे ग्रामसभामध्ये की महिला आणि त्या गावचे मुलांसाठी प्राधान्य क्रमांक देतो, त्यांच्यापासून नियोजन, त्यांच्यापासून विकास असा ते करत आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा आवाहन करतो की तसंच नियोजन तुम्ही सुद्धा करायला पाहिजे. एक विषय होता, ग्रामीण विकास विभागाने एक विषय सांगितलेला आहे, एक जी आर सुद्धा आहे, त्यामध्ये सांगितलं की तालुका स्तरावर तुमच्या गाव आदर्श ठरला तर त्यांच्यासाठी दहा लक्ष रुपयाचे पुरस्कार आहे, कॅश मनी आहे. त्या दहा लक्ष रुपये तुम्ही काय जिंकू शकत नाही. आणि जिल्हा स्तरावरचे जे गाव आहे ते पन्नास लक्ष रुपये जिल्हा स्तरावर तुम्ही प्रथम आले म्हणजे त्यांना पन्नास लक्ष रुपये प्राईज मनी आहे. आणि शेवटच्या मी मॅडमचे आणि खडसे साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला बोलावलं आणि गावच्या लोकांनी सन्मानित केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शहीदांच्या स्मृतीला अभिवादन करून आपण आज हा जो कार्यक्रम घेतला आहे तो कार्यक्रम आपण यशस्वी कडे वाटचाल करूया. की आजच्याच या ज्या लहान मुलांनी हे गाणं म्हणून जे कार्यक्रमाचं स्वागत केलं, स्वागत गीत केलं, त्या सर्व लहान मुलांचे मी अभिनंदन करते व एक खूप छान कार्यक्रमाचं नियोजन या माध्यमातून आता या सर्व नियोजकांनी केलेलं आहे. आज आपण कुठलंही भाषण वगैरे देणार नाहीये. आज हा कार्यक्रम आपण का घेतला तर सर्वोच्च न्यायालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विधी सेवा अशी एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत या फक्त बीड जिल्ह्यात नव्हे तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला सरकारी योजना काय आहे त्या विधी व न्याय विभागाच्या जिल्हा सेवा समितीमार्फत प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. मला खूप आनंद होतोय की वडगावगुंदा या गावाने मनापासून या कामाचं नियोजन केलं आणि सर्वजणांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की वडगावगुंदा हे चांगलं गाव, ज्याला आपण पारितोषिक विजेते गाव होईल, त्या ठिकाणी तसे आपण प्रयत्न करावे व जिल्हाधिकाऱ्यांना शब्द द्यावा की आपलं गाव हे बक्षीसपात्र गाव होईल आणि त्या अंतर्गत ज्या शासकीय योजना आहेत त्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घ्यावा. मी पुन्हा आवाहन करते की सर्व विभागाचे जे आम्ही स्टॉल्स लावलेले आहेत तिथे जाऊन माहिती घ्यावी, आपल्या कामाचं रजिस्ट्रेशन करावं.